नमस्कार, आपण बघत आहात नमस्कार औरंगाबाद. शहरात कोरोना संसर्गाच्या रूग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत असुनही घाटी प्रशासन व्हेंटिलेटरवरच. आरोग्य मराठवाडा समन्वयक राजू सेठ जयस्वाल यांचा घाटी प्रशासनावर घणाघात. कोरोना संसर्गाचे शहरात रुग्ण आढळून येत असुनही ही एक चिंतेची बाब असूनसुद्धा शासकीय रुग्णालय घाटीत व्हेंटिलेटरचा तुटवडा असूनसुद्धा घाटी प्रशासन खडबडून जागी होण्याऐवजी कुंभकर्णी झोपेचं सोंग घेत आहे, असा घणाघात शिवसेना आरोग्य मराठवाडा समन्वयक राजू सेठ जयस्वाल यांनी केला आहे. साधे व्हेंटिलेटर सांभाळता येत नसणारी आरोग्य यंत्रणा कुचकामी ठरत असल्याने ही एक चिंतेची बाब होय, असेही राजू सेठ जयस्वाल म्हणाले. पुढे त्यांनी बेरोजगारी, महागाई या ज्वलंत प्रश्नांना वाचा फोडून महात्मा फुले जन आरोग्य केंद्राचा घोटाळा हा रुग्णांच्या जीवावर बेतणारा असून महात्मा फुले जन आरोग्य केंद्राचा रुग्णांना आधार मिळेनासा झाला आहे. मराठा आरक्षणाला आमचा पाठिंबा असून बेरोजगारी वाढत असल्याने 40 ते 50% गुण मिळून अनेक विद्यार्थी डॉक्टर झाले आहेत, तर 90 ते 95% गुणप्राप्त विद्यार्थी घरी बसले आहेत, असे सांगून राजू सेठ जयस्वाल यांनी प्रशासनाचे डोळे उघडण्याचा प्रयत्न केला आहे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे यांना वंदन करून पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्यदादा यांना पण मानाचा मुजरा करतो. आमचे आरोग्य सम्राट कार्याध्यक्ष किशोरजी ठाणेकर, तसेच मुंबईचे जितूदादा सपकाळ व सर्व मुंबईची टीम, त्यांच्या आदेशाने आज मी शिव आरोग्य सेनेचं कार्य मराठवाड्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आज मी घरोघरी पोहोचलेलं आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि मला जी जिम्मेदारी दिली ती एकदम परफेक्ट मी निभवली. मला परमेश्वराचा सुद्धा यामध्ये आशीर्वाद आहे. आज हे करत असताना मी आदरणीय मुख्यमंत्री साहेब आपणाला विनंती करतो, मला टीका टिप्पणी नाही करायची, पण आज आरोग्य यंत्रणा इतकी ढासळलेली आहे साहेब का आज आपली संभाजीनगरची घाटीमध्ये डॉक्टर चांगले, सिस्टर चांगले, कर्मचारी चांगले, गार्ड चांगले, पण आरोग्य यंत्रणा सध्या बरे व्हेंटिलेटर नाही. व्हेंटिलेटर मराठवाड्यातून पेशंट येतं, व्हेंटिलेटर शिल्लक नाही साहेब, अशी कंडिशन आज आहे. आणि तुम्ही म्हणता आता करोना परत येणार आहे, बरोबर आहे की नाही? तर काय स्थिती होईल? आज व्हेंटिलेटर नाही आपल्या संभाजीनगर घाटीमध्ये, बेडवर पेशंट झोपलेले आहे साहेब. मी विनंती करतो का उद्धवजीच्या काळामध्ये कसा सांभाळला असेल पूर्ण महाराष्ट्र, तुम्हाला व्हेंटिलेटर सांभाळता येईल नाही. घाटीमधले प्रत्येक ठिकाणी बोंब आहे. आज प्रायव्हेटमध्ये सुद्धा कमी पडेल. मी आदरणीय मुख्यमंत्री साहेब, मी जास्त बोलणार नाही, एक शिवसैनिक उद्धव साहेबाचा आहे, पण जरूर बोलेल का सगळी यंत्रणा आपली फेल झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट, आज मराठवाड्यातून जे जास्तीत जास्त आत्महत्या होत आहेत याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. त्यातल्या त्यात संभाजीनगरमध्ये होत आहे. सगळे मराठवाड्यामध्ये जवळजवळ 80% लोक आज 15-20 लोक कोणी फाशी घेतं, कोणी औषध घेतं, कोणी तणावग्रस्त असतं, सगळ्या आत्महत्या आज आपल्या सरकारच्या काळामध्ये बेरोजगारीमुळं, महागाईमुळं, कर्जबाजारीमुळं सगळे शेतकऱ्याला एक रुपयाची मदत नाही. घोषणाचा निस्ता पाऊस आहे. 5 लाखाची जन महात्मा फुले जन आरोग्य यंत्रणा नुसतं त्याचा इतका गाजावाजा केला की ती घराघरात नुसतं फोकस पोहोचला, पण अस्तित्वात काही नाही. आज जर संभाजीनगरला कोणत्या पेशंटला जर 2 लाखाची जर सर मदत झाली असेल ना, तर मी माझी प्रॉपर्टी दान करेन. मी हात जोडून विनंती आहे, तुम्ही निवडणुकीच्या टायमाला निवडणुकीचं काय करायचं ते करा, पण आज रुग्णाच्या काळजी घेण्याची काळाची गरज आहे. हा, आणि आदरणीय पुन्हा एकदा सांगतो का आपले मनोज पाटील जरांगे यांनी मराठी बांधवांना सर्वांना एकत्रित केलं आणि ती ताकद एकत्रित करण्याची आई जगदंबेने दिले, त्यांना उदंड आयुष्य लाभो ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी काय आता आरक्षणासाठी जे काय मुंबईला पायी यात्रा काढणार आहे, त्यामध्ये आमचा आरोग्याची, आमचे जे बांधव जाणार आहे, काही लाखोनी पब्लिक राहणार आहे, त्यांची आरोग्याची काळजी घेणं एक मराठवाड्याचा संपर्क प्रमुख म्हणून उद्धवजीच्या आशीर्वादाने आम्ही त्याचा गाजावाजा काहीच नाही करणार ना, आम्हाला त्या याचं काही घेणं आहे. फक्त एक माहिती असतो सांगावं लागू राहिलं का संपूर्ण मेडिसिनची जबाबदारी आज आम्ही शिवआरोग्य सेनेमार्फत आज त्या मोर्चाची घेत आहोत. जे आरक्षणासाठी जे मोर्चा चालला ना, त्यांची काळजी शिवआरोग्य सेनेचा मराठवाडा संपर्क प्रमुख या नात्याने मी काळजी घेणार. आणि खरोखरच अशा मनोज पाटील जरांगे साहेबांना पुन्हा एकदा उदंड आयुष्य लाभो ईश्वरचरणी प्रार्थना करतो, एक OBCचा जिल्हा प्रमुख असून, कारण आज त्यांची तळमळ स्वतःसाठी नाही, आज त्यांची जर स्वतःसाठी तळमळ असते ना तर अब्जेजीत झाला असता माणूस. त्यांची मराठी बांधवासाठी तळमळ आहे. 70 वर्षापासून आज बेरोजगारी इतकी वाढली तर एक एक दोन दोन मार्कांनी मुलं काहीच होऊ नाही राहिलं त्यांच्या आयुष्याचं. आणि 40-50 टक्केवाले डॉक्टर होऊ राहिले आणि 90-95वाले घरी बसू राहिले. आदरणीय मुख्यमंत्री साहेब, मला टीका टिप्पणी लगेच करायची नाही, पण ह्या गोष्टीकडे तुमचा वेळ देण्याचं काम आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, जास्तीत जास्त आत्महत्या मराठवाड्यात होत आहे, याची काळजी तुम्ही घ्यावी. आणि संभाजीनगरमध्ये जास्त होत आहे, याची तुम्ही काळजी घ्या, आरोग्य यंत्रणेची काळजी घ्या. व्हेंटिलेटर उपलब्ध नाही, ते व्हेंटिलेटर तुम्ही लवकरात लवकर तडजोड करता अशी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.